नागरिकांच्या आरोग्यासाठी amravati महानगरपालिकेचा उपक्रम यशस्वी. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत मसानगंज येथे आयोजित भव्य आरोग्य शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. अनेक तज्ज्ञ डॉक्टरांनी उपस्थित राहून तपासण्या केल्यात, उपचार दिले आणि आवश्यक मार्गदर्शन केले. संपूर्ण आकडेवारी पाहिली तर सहाशे अडुसष्ट नागरिकांनी आरोग्य तपासणी करून घेतली आहे. या उपक्रमामुळे महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
amravati महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांच्या नेतृत्वात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत बावीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत शहरी आरोग्य केंद्र मसानगंज येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात जनरल तपासणीसाठी doctor Snehal Pawar, doctor Shivani Shinde, doctor Rakshada Anjum, doctor Gujar, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर नेहा विधडे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कौस्तुभ देशमुख, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर माधुरी, नेत्रतज्ज्ञ प्रणाली चांभारे व दिशा I foundation team, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद यांच्यासह R N T C P कर्मचारी उपस्थित होते. नागरिकांनी उत्साहाने सहभाग नोंदवला असून शिबिरात सहाशे अडुसष्ट लोकांनी तपासणी करून घेतली. गरोदर मातांची एकोणसाठ तपासणी झाली, पंचवीस लसीकरणे पूर्ण झाली, एकशे अडोतीस त्वचारोग तपासण्या, पंचावन्न डोळ्यांच्या तपासण्या, तीनशे बावन्न एन सी डी तपासण्या, एकशे बत्तीस रक्त तपासण्या तसेच थुंकी व एक्स-रे तपासणीही करण्यात आली. रुग्णांना मोफत औषधे, आवश्यक संदर्भ सेवा आणि उपचार उपलब्ध करून देण्यात आले. महापालिकेचा हा उपक्रम नागरिकांच्या आरोग्य जाणीवेत वाढ घडवणारा ठरला असून सर्वत्र कौतुक होत आहे.
स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानामुळे महिलांच्या आणि कुटुंबाचे आरोग्य अधिक बळकट होणार आहेत. महापालिकेच्या आरोग्य विभागाने घेतलेल्या या उपक्रमामुळे अनेकांना मोफत उपचाराचा लाभ मिळाला. अशाच उपक्रमामुळे शहरातील नागरिक आरोग्यदायी आणि जागरूक राहतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.